सारंग दाखव. अरे बादशाह रे, खरप्याच काढला. मा कसम हे लाटच र. सकाळी माझा तोंड बघितलं म्हणून भेटले होते, तोच भेटली दोन. नाही नाही, ही पितं खास स्पृहासाठी. काल बोलीला येवली ना स्पृहाला रात्री बसलेला तेव्हा की पिता आणतो, आता तिला ती दाखवते बघूया. कसे म्हणजे कसे लागले, टेस्ट कशी होती?
चांगले लागले.
चांगले लागले म्हणजे फ्राय केला की कालवण केलेला?
फ्राय होते.
नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, सकाळची वेळ आहे आणि सकाळचे वाजले ते म्हणजे दहा आणि खूप दिवसानंतर तुमचा जो आवडता कंटेन आहे फिशिंग, त्या फिशिंगसाठी आलेलो आहे. आज खास येवलीदाला आमच्या गावातील नाकवा आहे संजय परशुराम म्हात्रे, त्याला तयार केलेला आहे. आणि येवलीदा मला रात्रीच बोलला की राहुल उद्या मी पितं पकडण्यासाठी खैसात जाणार आहे. बघा हा आमचा खैस आहे आणि खैसामध्ये खूप सारी पितं आहेत तो बोलतोय. तर बघूया आज येवलीदा कशा पद्धतीने जालाच्या साहाय्याने म्हणजे भिसी आहे त्या भिसीच्या साहाय्याने फिशिंग करतोय आणि किती पितं आम्हाला आज भेटतात ते व्हिडिओमध्ये बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कारण व्हिडिओ छोटी आहे, जास्त का मोठी करणार नाही, सात ते आठ मिनिटाची व्हिडिओ आहे पण फुल एन्जॉय करून जाईल. बघूया किती पितं भेटतात आज. खांद्यावर हंडा आणि हातामध्ये पिशवी घेऊन आम्ही निघालो खैसावर आणि तेथे गेल्यानंतर क्षणभर विचार केला, कारण की पाणी जास्त होता, जाल नक्की टाकायचा कुठे, पण फायनली डिसाईड केला की संतोष म्हात्रे यांचा बेरा आहे ना त्याच्या समोरच जाल टाकूया.
पप्पाला कसं फेमस करतो.
एवढे पितं गुंतवण्यासाठी किती किती साईजचं जाल लागतं तरी?
हो, सव्वाच आहे.
सव्वाचं जाल,
सव्वा दीड
दीड. आणि उभारणी कितीची आहे हाईट?
पंचवीसशे.
पंचवीसची उभारणी. आणि हा खैस आहे, म्हणजे भोगावती खाडी आहे ना त्यातून निघणारा हा खैस बोललं जातं आगरी भाषेत. आणि त्या खैसामध्ये आज आपण बोईट माशाची म्हणजे जो पीत मावरा असतो ना त्याची मासेमारी करणार आहोत. यामध्ये तिकडे जर तुम्ही बघितलात, तुम्हाला दाखवतो बघा, पुढे एक बोचकी आहे, इथे एक बोचकी आहे आणि इथून पुढे शंभर मीटर अंतरावर आणखी एक दुसरी बोचकी आहे. या दोन बोचक्यांच्या मध्ये खूप सारी मच्छी बोईट फिश अडकलेले आहेत आणि तेच तेच आपल्याला आज पकडायचं आहेत. आणि ते पकडण्यासाठी बघा ही बिशी जवळजवळ त्यांनी सांगितल्याप्रमाणे सव्वाची साईजची बिशी आहे आणि ती आपण आता टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आरपार टाकलेले आहेत, त्यानंतर कट मारून, कारण की खैस छोटा आहे त्यामुळं कट मारून पुन्हा ती अशी डबल फिरवली जाते. बघा पंचवीसची उभारणी असलेली ही बिशी आहे आणि खूप सारे बोईट मासे यावेळी आपल्याला पाहाव्यास भेटणार आहेत. फेक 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 इकडं फेक. काय काय प्रकार आहे पालखीचा बघूया.
पप्पा बेकार रस्त्यावर.
पालखी आहे का दाखव. ओ my God, ना माहीत आहे किती मोठे आहे बघा.
पालखी बघा, तुला माहिती नव्हतं पालखीचं.
या पालख्यांचा पातोला पहिले एवढा भारी लागायचा ना, एक नंबर. उलटी करून दाखव.
हा.
तर मित्रांनो जवळजवळ तीन भिश्या टाकून झालेल्या आहेत. सोम किती टाकलेत? तीन भिश्या टाकलेत, म्हणजे तीन जाळं टाकलेले आहेत. आणि फक्त पाच ते दहा मिनिटाचा ब्रेक झाला असेल मधीन जाळं टाकून, आणि इन्स्टंट आता आपल्याला ती भिशी उकवायची आहे. त्यासाठी बघा नाकवा आमचा पुढं गेलेला आहे. काय भेटते बघूया आज.
त्या टोकावर झाडं दोन
सोहम मागच्या वेळी किती भेटलेली तरी अंदाजा तुझा इकडं जरा सांग आपल्याला.
दोन तीन किलो भेटलेली.
चेहरा दाखव, किती भेटलेली?
दोन तीन किलो.
ओके, दोन तीन किलो भेटलेली. हा हांडा भरलेला काय समोर तिथे?
हम्म.
आणि ती मच्छी जर या साईडला असेल, तुम्ही जाळं मांडण्याच्या दिशेपासून विरुद्ध दिशेला असेल तर तुम्हाला अपोजिट साईडला जाऊन माती किंवा काही कोणती वस्तू त्या खैसामध्ये तुम्हाला फेकायची आहे, जेणेकरून आहे ना ती मच्छी आहे ना सर्व तुमच्या जालांच्या दिशेने धावत जाईल. मग ही ट्रिक आहे, निंजा ट्रिक बोलतो त्याला. त्यामुळे मच्छी दिसून येत नाही बघा, मच्छी पुढे पुढे चाललेली आहे बघा.
हे जरा काय इथं ठेवू माझी इथं.
तुझे जर घरी
ते बघ, ते बघ
लागला ना.
हम्म.
पहिली बोनी, पहिला हादरा, पहिला पीत मावरा बाहेर. सोम टेक कॅच पटकन जाईल कुठं, दाखवून टाकडं पण. ओके जबरदस्त. पहिली बोनी झालेली आहे. तर मग दुसरा एक फटाफट. जास्त वेळच नाही, एक मिनिटातच नाही, एक मिनिटाच्या आतच लाड भेटलेले.
हम्म.
मारचा पोरा त्याला काटा नसता, डायरेक्ट धरायचा. एक का एक काढी नाही तो दुसरा निघते बघा.
ते बघ तिसरे.
हे बघा हा एक
पण हे लगेच मरतात.
का ते कारण काय?
काय माहिती पप्पा माहिती.
फास्कात ते अडकतं, त्यांचा गाला आहे ना तो फास्कामध्ये अडकतो, त्यामुळे ते फटाफट मरून जातात. हा चौथा A B S N L चौकार कनेक्टिंग इंडिया. आणि तिकडून आपण बघताय एकेकालचा निवट्यांचा बादशाह शहनशाह, पण हल्ली काय समजना, एक पण निवटी धरता येत नाही.
ड्युटी शिल्लक नाही.
अरे काय शिल्लक नाही, चल कधीतरी घेऊन.
समुद्रात ड्युटी शिल्लक नाही.
कधी जायचं आता?
नाही आता.
कुठली मासेमारी आता जमू शकते ज्याची आपण व्हिडिओ करू शकतो?
हं?
काय जमू शकते आता? रेफा
नाही रे, फोन आली त्याला तो पण नाको नेहमी असं खारीत. हा, नाको नेहमी.
नाकवा असतो, पण तुम्ही कधी नेणार निवट्यांचा बादशाह तुम्ही आहे.
बादशाह तर न्यूटीच राहिली नाही, पाणी खराब दूषित पाणी झालं, त्यामुळे न्यूटी शिल्लक राहिली नाही.
ओके, दूषित पाणी असल्यामुळे निवटी किनारपट्टीला ना आहे.
नाही काही.
एक अनुभव आहेत, फासका असो किंवा डफाच्या साहाय्याने निवटी पकडण्याचा खूप मोठा टॅलेंट यांच्याजवळ होता.
हा
किशोर दादा बघून घ्या. हाय हाय करा किशोर दादा.
हा, पाच पाच किलो का सहा सहा सात सात किलो निवटी.
हाय घे. ए ते बघ राहुल काका चिंबोरी, पप्पा चिंबोरी उद्या इकडे
खूप हा हा चिंबोरी पण भेटलेली आहे.
हा.
ओ my God, दाखव. हे बघा क्रॅब. अशा खूप साऱ्या चिंबोऱ्या जालाना पण भेटू शकतात. पण आता आम्ही इन्स्टंट हा जाल काढलेला आहे, कारण की आम्हाला हा जाल आता दुसरीकडे टाकायचा आहे.
सोडतो पाणी तिला. चल ना.
बघा आताच एक निवट्यांचा डॉन गेला आणि आता एक चिंबोऱ्यांचा किंग. खरप्या चिंबोऱ्या भरलेल्या चिंबोऱ्यांचा मास्टर माइंड स्वामिका. कुठं चाललो?
रामवाडीला.
रामोडे का चिंबोऱ्या घेऊन काय मग?
नाही, ते पोरांची गॅदरिंग आहे ना.
ओके ओके, मास्टर माइंड. त्या काय त्या काय
माहोरा लागतोय.
काय तो
पीत पीत आहे पीत.
जिंदा माल होते.
जिंदन.
बॅक टू बॅक दोन पिता लागलेली.
बोललो नाही तर मगाशीच गुंतलेला, आता झाली पाच सहा जास्त.
आता जाऊ त्या बाजून
हा.
काय हो पा पितच आहे
पिताच रे, पितांशिवाय दुसरा आहे काय? तर तिकडं पण एक लागलं रे डावलावरती.
ते मगाशी टाकले टाकलेच गुंतलं.
चिमणा मिमणा लागला सर्व.
चिमणा नाही.
तिथं मोठा पीत वाटते जरा.
चिमणा काटला फंतूस.
लय मोठा आहे ना.
तुला बोललो ना भाई, मोठा पीत आहे.
ते गेला नाही.
गेला तर गेला, त्यात काय तेव्हा.
फेक. काय नाही,
कुठे गेला?
जालाचा शेवट काय अजून आहे? एंडिंग ना इथं?
एंडी
एंडिंग बघा, एंडिंगला इथं या जालाचे एंडिंग आहे.
किती होती ना, अर्धा किलो गुतली असतील.
जास्त जास्त अर्धा किलो प्लस होऊन जाईल बघा.
जास्त.
लाट म्हणजे एकच जाल उकवलाय, त्या भेंडीपासून ते इथपर्यंत एकच जाल उकवलाय आणि अर्धा किलो पिता भेटलेले आहेत. एवढी काय सार म्हणजे या जालाला किती मच्छी गुतू शकते तरी अंदाजे?
अंदाजी एक दोन किलो गुतते पक्की असली तर.
एक दोन किलो ना? हां, जास्त असले तर एक दोन किलो भेटते, पण आज ॲव्हरेज काढला तर आपला अर्धा किलो सरासरीने भेटलेले आहेत, बऱ्यापैकी मच्छी भेटलेले आहे. चला पुढची जालं उपू. पॉईंटच भेटली दोन. असं असं डायरेक्ट धरायचं पित. याला काय काय बोलतात, दुसरा काय नाव आहे? पप्पा लावून असेल माहिती.
या.
फेक.
पिता पिता पिता.
आणि शाळेतले विद्यार्थी बघा, एक लहानपणीची आठवण. तर मित्रांनो तीन जालं टाकली होती आणि तीन जालं उकवून झालेले आहेत. सचिन जरा दाखव, तिथं मेला नाही ना? हे बघा, जवळजवळ वीस आहेत ना, पंधरा ते वीस तिथं भेटलेले आहेत. स्पृहाची इंटरव्ह्यू घ्यायला लागेल. चला.
का?
अरे उपवास आहे सॅटरडे.
मग उद्या काय? उद्या झालं ते चालतंय.
नाही नाही नाही, मला कधी लागेल तेव्हा मी बोलेन, आता नाही, आता समान आहे.
राहू दे, चल मला.
तर मित्रांनो बघा, ही पितं खास स्पृहासाठी. काल बोलीला येवली ना स्पृहाला रात्री बसलेला तेव्हा की पिता आणतो, आता तिला ती दाखवते, बघूया काय एक्सपेक्टेशन आहे तिची, हावभाव काय आहे चेहऱ्यावरील. ठीक आहे, चला धन्यवाद. सारंग दाखव. अरे बादशाह रे, खरप्याच काढला मा कसम हे लाटच र. सकाळी माझा तोंड बघितलं म्हणून भेटली हो तुला एवढी चालेल चालेल. किती हे किती हिली नेलतीस सर?
बोध्या कसं भेटले बोध्या?
हा, दहा.
दहा हिल्या ना?
बोध्या काय भेटले ना?
बोधा कुठे होता मस्त
बरं, कुठे गेला?
मम्मी आला तुला धुवायला लागलं तारे नुसतं.
मित मितनी समजवल्या आज सकाळी शाळेत नाही येताना म्हणून डिस्कशन झाला आज चिंबोऱ्या कशा पकडायच्या ना.
हा.
नक्कीच बघा, दोघ जण सोबत येतात, मीत आणि सारंग. आणि येताना
आजचे व्हिडिओ पिता पकडण्याच्या आणि चिंबोरी पकडण्याच्या व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब करा.
नक्कीच, thank you. बघा, आज रात्री जिच्यासाठी आपण फिश पकडले होते, बोईट फिश, कसे म्हणजे कसे लागले, टेस्ट कशी होती?
चांगले लागले.
चांगले लागले म्हणजे फ्राय केला की कालवण केलेला?
फ्राय होते.
फ्राय होती, जबरदस्त. बघा आता कुठला तुला फिश पाहिजे? Prawns, crab?
Crab.
Crab, do you like crab?
Yes.
Okay okay, ठीक आहे. आता कुठं आलीस तू?
कानोब्याला.
कानोब्याला आलेली आहेस. खास तिला आग दिसली, तिला वाटलं पोपटी आहे, पण पोपटी नाही, ही फक्त शेकोटी आहे.
ठीक आहे.
ओके.